काय चालू आहे? काय आहे? तुला आयडिया आलीच असेल ना?
येस.
काय आज हे प्लॅनिंग? आणि इथे आम्ही कॉर्न भाजतोय. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागचा video तुम्ही सगळ्यांनी बघितलाच. आईचा आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला आणि सरप्राईज म्हणजे सानिका आणि सुश्रुत दोघेसुद्धा इथे आले होते कॅलिफोर्नियामध्ये. आणि एकदम म्हणजे आयत्या वेळेस ठरलेलाच प्लॅन होता तो, आधीपासून बिलकुल ठरलं नव्हतं. पण कसं की लॉंग विकेंड होता, लॉंग विकेंड म्हणजे सॅटर्डे संडे आणि मंडेला पण सुट्टी होती, तर म्हणून मग फ्रायडेला एक एक्स्ट्रा सुट्टी घेऊन तीन चार दिवसासाठी ते इथे आले होते. त्यातले तर एक दोन दिवस नुसते ट्रॅव्हलिंगमध्येच जातात खरं सांगायचं तर. तर असे आम्ही पूर्ण दोन दिवस सगळेजण एकत्र होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, खूप जणांनी मला प्रश्नसुद्धा विचारले होते की कधी आले सुश्रुत आणि सानिका आणि किती दिवसांसाठी आले आहेत, आता दिसत नाही आहेत व्लॉगमध्ये. कारण की मागचा जो video होता तो मी रेसिपी शेअर केली होती अळीवाचे लाडू, तर म्हणजे आईची स्पेशालिटी, आणि त्या व्हिडिओमध्ये पण भरपूर जणांनी कमेंट्स केलेल्या. तर america मध्ये ना लेबर डे होता आत्ता आणि लेबर डेचीच लॉंग विकेंड होती, तेव्हा आता सुश्रुत येणारच होता, त्याचं चाललंच होतं येण्याचं आणि त्यांनी तिकीटसुद्धा आधी काढलं होतं थोडंसं. पण सानिकाचं एकदम आयत्या वेळेस ठरलं, कारण की त्यांच्या सुट्ट्या वगैरे या सगळ्या गोष्टी मॅच व्हायला पाहिजेत. आणि खूप जणांनी विचारलं होतं की घरी दिसले नाहीत ते, कारण की मी घरी असा काही video फिल्मच केला नव्हता. पण तीन दिवस आम्ही सगळे एकत्र होतो, दोन तीन दिवस, तर त्यावेळेस घरीच होते ते. आणि आम्ही भरपूर सारं काय काय प्लॅन केलं होतं, बाहेर गेलो होतो, छोट्या अगस्त्यला घेऊन आम्ही लेगोलँडला गेलो होतो, तिथे मजा केली. त्याच्यानंतर एक दिवस तर बीचवर गेलो, ते तुम्ही बघितलंच. आणि त्यानंतर गणपती चालू आहेत आणि पूर्ण फॅमिली एकत्र आहे, तर त्या दिवशी आम्ही छान एथनिक वेअर सगळ्यांनी केलं होतं, फोटो काढले आणि मंदिरात गेलो होतो सगळेजण, सहकुटुंब सहपरिवार. इथे इथे श्री साईबाबांचं मंदिर आहे, त्यानंतर व्यंकटेश मंदिर आहे म्हणजे बालाजी टेम्पल आहे, तर तिथे गेलो होतो. तर कमी दिवसांमध्ये आम्ही भरपूर एन्जॉय केलं. पण प्रत्येक वेळेस ना मला कॅमेरा चालू करून फिल्म करायला म्हणजे ॲक्च्युली मी नाही केलं असं म्हणेन, कारण की मला पण फॅमिलीसोबत एन्जॉय करायचं होतं. आणि जेव्हा आम्ही बीचला गेलो होतो तेव्हा तर मी video केलाच होता, त्यामुळं घरचे असे video तुम्हाला बघायला मिळाले नाही. जेव्हा ते घरी होते त्यावेळेस मी छान त्यांच्यासोबत टाइम स्पेंड केला, बाहेर आम्ही शेकोटी केली होती, बाहेर बसून मस्त जेवण केलं, असं खूप काय काय केलं तेवढ्या दोन तीन दिवसांमध्ये. पण सगळ्या गोष्टी मी फिल्म केल्या नाहीत, त्यामुळे तुम्हाला त्या बघायला मिळाल्या नाहीत. बट that's okay, जे इम्पॉर्टंट पार्ट होता तो नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. ओके, तर आई आता आलेली आहे इथे खाली, मी तिला बोलवलंय आणि म्हणजे वरती होती, आराम करत होती. दुपारची जेवणं वगैरे झालेत, तर ते दुपारी थोडा वेळ आराम करतात, पडतात आणि म्हणजे जास्त काही नाही, मोबाईल बघणं किंवा काहीतरी रीड करणं वगैरे असं चालू असतं त्यांचं. तर मी आता तिला हाक मारली, म्हणलं ये खाली, थोडं काम आहे माझं. आणि आता मी आलेली आहे गराजमध्ये. तर गराजमध्ये मी लपवून ठेवली होती तिची तिच्यासाठी जे घेतलेलं आहे ते, तर तिला माहिती नाही आहे. तर पटकन मी काढून घेते बॉक्स. आणि ना मला वाटतंय की सियानानी थोडंसं सांगितलं आहे तिला ऑलरेडी काय आहे काय नाही, कारण की नानी तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे सरप्राईज आहे असं सारखं बोलत होती. सो मोस्टली थोडी आईला आयडिया आली असेल असं मला वाटतंय. I am not sure, let's check out. तर हे आहे मम्माचं सरप्राईज. ऑफकोर्स मी ओपन केलेलं आहे, कारण की मला चेक करायचं होतं की करेक्ट जे मी ऑर्डर केलं आहे तेच आलं आहे का. सो मी उघडून बघितलं आहे, पण त्यांना माहिती नाही आहे. आणि मला जेव्हा पण काही असं हाईड करायचं असतं ना, तर मी गराजमध्येच हाईड करते, कारण की तुम्ही बघू शकता गराजमध्ये आमच्या एवढं सामान आहे की कुणाला अशा पटकन काही गोष्टी सापडत नाहीत, मलाच बरोबर माहिती असतात. तुम्हाला पण जर का कळलं असेल की काय आहे या बॉक्समध्ये, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आता video पॉज करून कमेंट करा, म्हणजे मला कळेल की किती जणांनी ॲक्युरेट गेस केलेला आहे ते. पण आता हे मम्माला देऊया, बसली आहे तिकडे सोफ्यावरती. Let's go, I am very excited. काय चालू आहे?
Uh, just
done तुझं प्रेझेंट.
प्रेझेंट?
येस, बर्थडे झाला, सेलिब्रेट केला, पण प्रेझेंट नाही दिलं ना म्हणून.
हो.
ओके.
इकडे खाली बसून ओपन करायचं का? थोडंसं जड आहे कारण की.
हो, खाली बस.
वाव.
Huh?
अजून एक box.
Box inside a box.
चिऊ, मला मदत कर.
येईल का तिथे ओपन करता? नाहीतर खाली बसून करा. सियानाला केवढी एक्साइटमेंट बघ.
I'm helping Nani. She asked me for help.
One minute.
Here.
Okay, तो बॉक्स बाजू ठेव.
इथून ओपन करा.
Hold this.
हा
Oh, oh, इथे. Sorry.
Siana, तिचं प्रेझेंट आहे ना, तिला करू दे ना ओपन.
Let's see what's in there.
काय आहे अजून ओपन करायची आहे, पण तुला आयडिया आलीच असेल ना?
येस, बॅग आहे, पर्स आहे.
येस,
येस.
पॅकेजिंग वगैरे कसलं क्लासिक आहे, मस्त एकदम.
हो, मस्त केलं.
Teddy Blake, New York.
बघू. Teddy Blake New York.
Yes.
तुझ्याकडे आतापर्यंत सगळ्या वेगळ्या वेगळ्या होत्या ना बॅग्स दोन तीन, तर या ब्रँडची नव्हती तुझ्याकडं.
हो. कलर कुठला आहे ते मग.
बघ कलर आता ऑफकोर्स तुझ्याकडे जो आतापर्यंत नाही घेतलेला मी तोच आहे, वेगळा आहे थोडासा. <laughs>
ओ वाव,
कशी वाटली फर्स्ट लुक?
खूप सुंदर,
छान आहे ना?
खूप छान,
आवडली? इथे बघ, इथे लिहिले टेडी ब्लेक.
मस्त. टेडी ब्लॅक
आणि लेदर वगैरे बघ ना कसलं, इटालियन लक्झरी लेदर आहे.
खूप सुंदर, खूप छान आहे, खूप छान. Thank you.
Welcome. आणि आतमधून बघ कशी आहे, रेड आहे आतमधून. मला हे खूप आवडलं, एकदम क्लासिक कॉम्बिनेशन.
हां, वेल्वेट आहे आणि हे काढते.
हो, वेल्वेट म्हणजे त्याला म्हणजे लेदरचाच इफेक्ट आहे.
हां,
तुझं सगळं सामान मावेल आणि ह्याच्यामध्ये
येस, खरंच सगळं मावेल.
बघू असं. ह्याच्यात कप्पा पण आहे ना साईडला, हे दोन चेन आहे,
हो, दोन चेन्स आहेत.
आणि त्याच्यामध्ये ऑल्सो पेपर आहे, काहीतरी बेल्ट.
ओ येस, बेल्ट आहे.
बेल्ट पण आहे.
वाव, बेल्ट पण आहे. व्हेरी गुड.
हा, म्हणजे क्रॉस बॉडी पण लावू शकतो.
हां, Very nice.
या
आणि हे खालीपर्यंत आहेत कप्पे, छान आहे,
हो, कप्पे मस्त, मोठे मोठे कप्पे आहेत ना.
अरे हॅलो.
<laughs> हे लेबल आहे Teddy Blake New York, Italian luxury leather handbags.
चांगलं आहे.
घेऊन दाखव अशी खांद्याला, म्हणजे केवढी मोठी होतीये का कशी होते ते कळेल.
वाव,
कलर ब्लॅक तुझ्याकडे नव्हता ना? हा, ती आपण आधी घेतलेली ती ब्राऊन कलर मध्ये होती, तर म्हणलं
नाही, वाव, मस्त आहे, खूप छान आहे.
अशी पण छान आहे किंवा अशी पण लावून नुसती हातात अशी पकडायला पण छान.
हां, अशी पण छान आहे.
हा, आणि कुठे म्हणजे असं लग्नाला कुठल्या फंक्शनला जाताना अशी हाताने, हा अशी आत्ता छान दिसते, <laughs> अशी खूप छान दिसते.
येस. हो
पण म्हणजे हात पकडून पकडून हात वगैरे दुखायला लागला तर मग बेल्ट पण आहे.
हो, अशी पण धरू शकतो आणि अशी पण.
हा हा,
नानीची बॅग कशी आहे?
नानी नानी, तुझी बॅग किती छान आहे, मला सुपर डुपर आवडलं.
Thank you.
मला सुपर डुपर आवडलं,
Duper आहे,
लई भारी.
लय भारी आहे ना. आता ना मी तुम्हाला सगळ्यांना क्लोजअप करून दाखवते की बॅग एक्झॅक्टली कशी आहे ते, कारण की आपले खूप सारे व्ह्युअर्स आहेत ना आई, तर त्यांना म्हणजे माझ्या बॅगचं कलेक्शन आहे तर ते बघाय म्हणजे आवडतं सगळ्यांना बघायला.
खूप छान. हम्म. ओ हां.
आणि खूप जण असे पण आहेत जे स्वतः कलेक्ट करतात बॅग्स वगैरे, तर त्यांच्यासाठी स्पेशली मी असं सगळं जवळून दाखवते.
हम्म. पण नक्कीच जवळ असायला पाहिजे अशी ही एक बॅग आहे, हे नक्की.
हो ना. <laughs> तर फायनली आईला मी प्रेझेंट जे काही मी ठरवलं होतं ते दिलेलं आहे. आणि जसं मला बॅग्सची आवड आहे, आईला पण आहे. रादर असं म्हणू शकतो की मी आता तिला करवली आहे ती आवड, कारण की मागच्या ट्रिपला पण मी तिला बॅग शॉपिंगला घेऊन गेलेले. पण आवडली ना तुला फायनली?
हो, खूप छान आहे.
पण आता असं करू नकोस आई की मग ठेवून द्यायची कपाटात, असं नाही, वापरायला पाहिजेत.
नाही नाही, वापरतेच ना. आधीच्या पण मी सारख्या चेंज करून वापरतच असते.
हम्म. हा, ते महत्वाचं. आणि कारण की तुम्हाला माहितीच आहे, आयांना किंवा काय आपण असं प्रेझेंट दिलं पेरेंट्सना तर ते सगळंच ठेवतात असं साठवून साठवून की हा मुलीने दिलंय, ह्यांनी दिलंय.
अगं ते खूप प्रेशियस असतं, त्यामुळे जपून जपून वापरलं जातं.
<laughs> पण माझं मत असं असतं की काय नाही, तू वापर, अजून हे खराब झालं तर आपण नवीन घेऊ, पण तू वापर असं.
बरोबर आहे.
पण येस, तिच्याकडे हा कलर नव्हता आतापर्यंत. तिच्याकडे ब्राऊन आहे, I think greenish एक कलर आहे, व्हाईट आहे, तर ब्लॅक नव्हता तिच्याकडे.
व्हाईट आहे, ब्लॅकच नव्हता.
आणि ब्लॅक कसा कुठला पण ड्रेसवरती छानच दिसतो, तर म्हणून मग ब्लॅक कलरची सिलेक्ट केली यावेळेस.
हा.
हो.
चलो, तुला आवडली बस.
Thank you.
<laughs> Welcome. आणि हा एक गोष्ट, ह्यांचं काय चालू आहे आता, सियानाचं काहीतरी चालू आहे.
हा,
ती खालचा हा फ्लॅप आहे ना, तो दोन्ही बाजूनी यूज करता येतो, रेड साईडनी पण यूज करता येतो, ब्लॅक साईडनी पण यूज करता येतो बेसचा. तर ते चेंज करून बघतायत. पण मला हे सांगायचं होतं, महत्वाची महत्वाची गोष्ट अशी की तुम्हाला जर काही बॅग चेकआउट करायची असेल किंवा कोणाला परचेस करायची असेल तर ह्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. सो तुम्हाला इझी जाईल, एकदम लिंकवरती क्लिक केलं तर तुम्हाला लगेचच ती बॅग मिळून जाईल. सो तेच सांगायचं होतं. So link in the description box below. मग अशीच मम्माला ते बॅग वगैरे दिलं, तुम्ही बघितलंच ते सगळं. त्यानंतर मी थोडा वेळ आराम केला, म्हणजे असंच पडले होते थोडा वेळ. आणि तोपर्यंत ह्यांचं काहीतरी काम चालू झालं. मला वाटलं चेतन काहीतरी गार्डनमध्ये करतायत, पण नंतर आवाज यायला लागला, तर म्हटलं काय चालू आहे, तर तुम्हाला पण दाखवते काय चालू आहे ते. ऊन भरपूर आहे आत्ता बाहेर. ऍक्च्युली वाजलेले आहेत दुपारचे चार वाजून पन्नास मिनिटं, पण असं वाटते की दुपारचे, भर दुपारचे म्हणजे दोन अडीच तीन असे झालेत. पण दाखवते तुम्हाला काय चालू आहे सियाना आणि चेतनचं. बघा <laughs> काय आज हे प्लॅनिंग कधी झालं?
हे मुलांना जरा समर आलाय, समर मध्ये आपण खूप दिवस झाले केलं नव्हतं हे.
हो ना, टब टब नाही काय ते पूल.
म्हणलं समर संपाय स्विमिंग पूल समर संपायच्या आत म्हणलं एकदा करून टाकावं.
<laughs>
अजून एक महिनाभर असेल जरासं गरम.
छोटा का वाटतोय हा पूल आता?
असं वाटतंय पाणी भरलं की तो मोठा होईल.
हा,
भरपूर पाणी लागतं ह्याच्यात.
आधी आपल्याकडे अजून एक होता काय? हा
हा अजून एक छोटा होता.
छोटा होता, मला असं का वाटतंय मोठा होता.
हा. हा
मागच्या वर्षी तर आपण केलंच नाही, नाही का हे?
हो, मागच्या वर्षी नाही केलं.
केवढा वेळ लागेल हो हे पाणी भरायला?
भरपूर वेळ लागेल.
<laughs> तुमचे उन्हाने डोळे सुद्धा उघडत नाही.
पंधरा वीस मिनिटं लागतील.
गॉगल आणून देऊ का?
हा, गॉगल लागेल. थोड्या वेळ लागेल, मग तासाभरामध्ये व्यवस्थित होईल.
इथला समर बघा, प्रखर आहे ना.
खूप प्रकार आहे.
आणि संध्याकाळच्या वेळेस इकडे सनसेट होतो ना, तर पूर्ण वेळ ऊन येत राहतं इकडे. तर खिडक्या वगैरे आणि या खालच्या खोल्या वगैरे सगळं गरम होतं. पण वर्षातले काहीच दिवस असे असतात, एक वीस ते पंचवीस दिवस जेव्हा असं एवढं जास्त ऊन असतं. बाकीचे दिवस तर ओकेच असतं एकदम. आणि आता भारतामध्ये मी सगळीकडे रीड करते तर भरपूर पाऊस पडतो आहे, भरपूर ठिकाणी फ्लड पण आलेला आहे, म्हणजे पूर पण आलेला आहे. तर जे त्या एरियामध्ये राहतात त्यांनी नक्कीच काळजी घ्या. मध्यंतरी पुण्यातल्या पण भरपूर साऱ्या न्यूज होत्या, पूर आलेला आहे वगैरे, म्हणजे पाणी साठलं होतं. तेव्हाही माझं तेव्हाही सगळं न्यूजमध्ये मी वाचतच होते. पण ऑलरेडी सियानाला आता इथे राहवत नाही आहे अजून, तो पूल भरला पण नाही आहे तोपर्यंत ती ऑलरेडी पूलमध्ये जातीये. आणि शौर्य दिसत नसेल कारण की तो झोपलाय. सो थोड्या वेळाने तो पण उठेल आणि मग पूलमध्ये खेळेल. मी म्हणत होते इथे टेंटच लावा एखादा, नाही का?
हा, खूप ऊन आहे.
खूप ऊन आहे, टेंटच लावा.
टेंट लावूया मग.
इथे पूल रेडी झालेला आहे आणि ऑलमोस्ट आता पाणी भरलेलं आहे. शौर्य नाहीये अजून.
पाणी ऑलरेडी भरलं.
हो, पाणी ऑलरेडी भरलंय आणि शौर्य अजूनही झोपलाय. सो सियाना म्हणते त्याला उठवा आता. आता एक दहा मिनिटात बघू उठला तर, नाही तर मी उठवेनच त्याला. संध्याकाळ झाली कारण की आता वाजलेले आहेत पाच वाजून चाळीस मिनिटं आणि इथे आम्ही कॉर्न भाजतोय. तर हे स्वीट कॉर्न आणले होते. इथे असे स्वीट कॉर्न मिळतात, सगळं काढलेलं असतं त्याचं वरचं साल वगैरे, काय म्हणायचं त्याला, कव्हर जे असतं ते काढलेलं असतं. आणि असेवाले स्वीट कॉर्न कॉस्कोतून आणले होते. तर आता आम्ही मस्त इथे स्वीट कॉर्न खाणार आहे आणि सियाना आणि शौर्य इथे पूल एन्जॉय करणार आहेत.
आणि बाबा सॉंग्स प्ले करतोय.
हा, सियाना शौर्य मस्त एन्जॉय करतायत आणि आम्ही इथे कॉर्न, स्वीट कॉर्न खातोय, एन्जॉय करतोय आणि त्यांना बघतोय ऍक्च्युली. आणि आमचं खाऊन झालंय. आता सियाना शौर्यासाठी देतेय कारण की त्यांचं सगळं लक्ष ते पूलमध्ये खेळण्यातच आहे, खाण्यात काहीच लक्ष नाहीये. तर जनरली सियाना शौर्याला मी असं जे कणसाचे दाणे आहेत ना ते काढून त्याच्यामध्ये छान बटर आणि थोडंसं मीठ असं घालून देते, त्यांना तसं आवडतं. आणि आम्ही नॉर्मल जसं आपण भारतामध्ये भुट्टा खातो तसं लिंबू, मीठ आणि तिखट असं छान लावून कणसाला तसं एन्जॉय करतोय. आईनी आज हे बार्बेक्यूचं सगळं घेतलेलं आहे मक्ता. आई करतेय ट्राय, कारण की आधी कधी केलं नव्हतंस ना, आता पहिल्यांदाच.
नाही.
आणि बाबा इथे छान एन्जॉय करतात, कणीस खातात.
आता होतीये संध्याकाळ. इथे छान असा सनसेट होतोय आणि या बाजूला बघितलं तर मस्त असा हॉट एअर बलून आहे. हे बघा आकाशामध्ये इतकं सुंदर दिसतंय, कॅमेरा जस्टिस करत नाहीये. आणि मुलांचं सुद्धा पाण्यात खेळून झालेलं आहे, आता त्यांना आवरून वगैरे दिलेलं आहे. आता भूक लागली आहे भरपूर जास्त, सो त्यांचं खाण्यापिण्याचं बघतेय. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.